वनविभागातील राख वाहतुकीचे रस्ते बंद करणार. कृपाली शिंदे. भुसावळ तालुक्यातील सुसरी पिंपळगाव परिसरात वनखात्याच्या हद्दीतील सर्व अनधिकृत रस्त्याबाबत तक्रारी आल्यावर वनविभागाच्या अधिकारी यांनी जागेवर भेट देऊन रस्ते बंद केले आहे. वनविभागातील सर्वच रस्ते बंद करण्याचा आमचा निर्धार असून आणि वनसंपत्तीच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाचा पाऊल आहे असल्याची माहिती मुक्ताईनगर परिक्षेत्र वन अधिकारी कृपाली शिंदे यांनी दिली आहे. आसरा मातेजवळ मंजूर झालेल्या रस्त्याबाबत वनविभागाकडून कोणतीही परवानगी घेतली नसल्याने विभागाने ते काम बंद केले. याचा काही व्यक्तींना राग आल्याने त्यांनी प्रसारमाध्यमातून वेगळ्या पद्धतीने माहिती दिली होती, परंतु यामध्ये काहीही तथ्य नाही. वनक्षेत्रातील राख वाहतुकीच्या अनधिकृत रस्त्यांमुळे वन्यप्राण्यांच्या वावरण्यात अडथळा आणि जमिनीचे क्षरण होण्याचा धोका वाढतो. यामुळे आमच्या लक्षात आल्यावर आम्ही तसे रस्ते बंद करतो व त्या ठिकाणी वाहने व जेसीबी सापडल्यास आम्ही कारवाई करतो. आम्ही यापूर्वी अनेक कारवाया केल्या आहेत. आसरा मातेजवळ असलेला अनधिकृत रस्ता खोदून आम्ही बंद केला आहे. वन खात्याचे कर्मचारी यावर लक्ष ठेवून आहे. पिंपळगाव ग्रामस्थांनी केलेला आरोप हा नियमाला धरून नाही. ग्रामस्थांनी रितसर वनविभागाची परवानगी घेऊन रस्ता करावा. काही व्यक्तींचे वाहने मी जप्त केल्याचा राग काढून असे कृत्य करणे चुकीचे असल्याचे कृपाली शिंदे यांनी सांगितले. त्यावेळी वनविभागाच्या वनरक्षक वंदना सोनवणे उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट.
तीन तालुक्यांचा कारभार सांभाळते. त्याच्यामध्ये मुक्ताईनगर, बोदवड, भुसावळ आणि जामनेरचा काही भाग येतो. यामध्ये गस्त करताना मला अनेक प्रश्न असतात, जसे शेतपीक नुकसान झालं, वाईल्ड लाईफचं कधी रेस्क्यू करावं लागतं, कधी बाकीचे कामं असतात. तर त्या गडबडीमध्ये वेल्हाळ्याला ह्या राखबंडाला मला रोज गस्त करणं शक्य नसतं. परंतु जेव्हा कधी गस्त करते आणि आम्हाला कधी कारवाई करण्याचं हे मिळतं तर आम्ही कारवाई करतोच आणि त्याच अंतर्गत आम्ही सात वाहनं जप्त केलेली आहेत. बातमी लागली माझ्याबद्दल किंवा माझ्या स्टाफबद्दल तर त्याबद्दल मी एवढंच बोलू शकते की त्या ग्रुपमध्ये असे बरेचसे व्यक्ती की जे प्रख्यात राख माफिया आहे आणि त्यांच्यावर कारवाई करून आम्ही जे सी बी आणि ट्रॅक्टर जप्त केलेले. त्या कारवाई केल्या त्याचा बदला म्हणून ते जर असे अव्याहतपणे बोलून जर बदनामी करत असेल तर हे अत्यंत चुकीचे आहे. आणि या.